शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सांगून फसवणूक करणारे सायबर भामटे नाशिक ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार देवळा तालुक्यात अनोळखी लिंक सेंड करून शेअर मार्केटमध्ये नफा मिळवण्यासाठी गुंतवणूक करण्याचे सांगून आर्थिक फसवणूक झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना ग्रामीण सायबर पोलिसांच्या टीमने तांत्रिक माहिती आधारित तपास करून उज्ज्वल धर्मेंद्र बिरथरे, अमन राजेंद्र शर्मा आणि चेतन दिलीप राठोड आरोपींना गोवा येथून ताब्यात घेत नो तक्रारदाराचे पंधरा लाख रुपये परत मिळवण्यात यश मिळवले. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस ग्रामीण बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर थोरात, पोलीस हवालदार प्रमोद जाधव, पोलीस शिपाई सहेल मुलानी, राहुल भोर, महिला पोलीस शिपाई दीक्षा मोरे, पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आदींनी ही कारवाई केली आहे. अनोळखी फोनवर विश्वास ठेवत बँक खात्याची माहिती देत अनोळखी लिंक याविषयी माहिती नसल्यास क्लिक करू नये. फसवणूक झाल्यास लागलीच जवळील पोलीस स्टेशनला, सायबर पोलीस ठाण्याला संपर्क साधावे असे आवाहन ग्रामीण पोलिसांनी केलेले आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.